दिसतंय का चांगलं?
वेगळा झाला
होय, कुठं जायची
वेगळा कलर.
मग पॅन्ट तरी बदल.
तयारी चालली तुमची?
एकच कलर होतोय ना सगळा.
कुठं जायची तयारी चालली या बावड्या? इकडं बावड्या, इकडं बाई आहे.
मोबाईल.
हा
पोरीस लग्न झालं की हिरुसला मला लगीन तर करा नाही तर मोबाईल तर द्या मला.
अहो, नाही तुम्हाला काय सांगू, मला दहावी चोपन्न टक्के पडली, पास झालो म्हणून मोबाईल घ्यायला निघालात, मला मागं लागलात
इकडे इकडे
आणि ते रडल्याला पण सांग, येईल ते रडल्याला सांग.
माझ्या.
कोण रडलेलं?
हे रडला आयफोन साठी.
आयफोन साठी ना?
हा.
लय दिवस झालं भैयाचा नाद चाललाय आयफोन आयफोन.
आ, तू बाथरूम मध्ये रडलेला आम्हाला काय करणार आहे? हा? आणि लिहून ठेवतोय, सांगतोय ह्याला तर मी रडलो तरी कोणाचं लक्ष नाही. आम्हाला माहित आहे कुठं रडलेला. आता इकडे गेला, इकडं खाल्ले रानात आलो फिरून रडून आला आणि इथं हसतोय, आम्हाला काय माहित. आणि परत फोनवर अं, सांगतो आ- आम्ही रडलो.
तर बघा विषय काय माहितीये ना, बावड्या कालच आलता, त्याचा वाढदिवस होता, टीव्ही पण जोडून द्यायचा होता आणि दाजींला पण म्हणला येतो गाठ घेऊन म्हणून आलेला.
कोणाचं लक्ष नाही.
तर रात्री त्याचा वाढदिवस केला आणि भैया आणि पाणतात्या गेलती जीवरला, तिथं त्यांचा कार्यक्रम होता गेट टुगेदर. आणि ते कार्यक्रम करून रात्री ही हिथं आली. रात्री सगळी पांडुतात्या, बावड्या आणि भैया इथंच होती बघा. आता तात्या गेला गाडीत आणि आम्ही जाणार आहेत गाडीवर. तर तुझा काय प्लॅन?
काय नाही, आता तुमच्या बरोबर यायचंय.
हा
झाला बड्डे वगैरे, आता बघू तिकडलं नियोजन. पोरा ह्याचं पण ऍडमिशन घ्यायचंय कृष्णाचं, परत ओमचं.
हा ओमाचं सगळ्यांचे ऍडमिशन घ्यायचे तर. आणि
माझं टाकले ऍडमिशन, मला फक्त पैसे पाहिजेत आता वीस हजार रुपये फी भरायला.
मग हाय का मग मोबाईलच्या कशाला नादी लागलाय तू? मोबाईलला पण पैसे भरायचं हा, आणि इकडे पण पैसे भरायचं,
मग काय फीला भरायला लागते की फी,
सगळं करायचंय हाय ना.
मग काय
तर चला, दाजींचं चाललंय ही कपडे घालू का ती कपडे घालू. आपल्याला मोबाईल घ्यायला जायचंय व पोरगी बघायला नाही. ए सांगे दाजींला भावड्या.
मॅच काढायला लावलाय शर्ट.
हा तूच काढायला लावलाय. कुठे येतोय?
याच्यात झालं.
घातला का? हा फोन येतो या.
येतोय फोन खराडे पाहुण्याचा, काय म्हणते बघते जरा.
हा बर बर, जावाई बापूंचा फोन येतो या, दुसऱ्या जावाई बापूंचा बघा. आणि आता आम्ही निघतो बारामतीला. तर मी आता दाजींच्या गाडीवर बसू, भावड्याच्या गाडीवर बसू का भैयाच्या गाडीवर बसू? तिघांच्या पण गाड्या शिंगल येतं. कुणाच्या गाडीवर बसू?
दाजीचं.
कुणाच्या? दाजीच्या नाही, भैया मागाच्या पासून तयार आहे मम्मी माझ्या गाडीवर बस म्हणून.
नको नको, ती नवीन आहे, चल चल चल.
होय,
मी पुढे जाऊ का मग झुप करणं?
पण माझा पूर्ण विश्वास आहे की आहे का नाही तुला?
नाही, मी एकटा असल्यावर झुप करणं पुढे गेलो असतो.
जुप करणं नाही, आमच्या संगच निघायचं या.
तुम्ही लय हळू चालता बाबा.
होय खरं काय? आई इथं अशी बुकी टाकीन. हळू चालता बाबा, गाडी बिडी ताणायची नाही. नाही मोबाईल कॅन्सल. <laughs> जांभळं लय खाल्ली आम्ही, इतकी जांभळं खाल्ली ना मापाच्या बाहेर, चार पाच किलो जांभळं खाल्ली. तात्यापाशी गाडीत दिलेत बघा, आणि खाली पण तितकीच पडल्या. तर सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवलेत, मी काय दाखवायची गरज नाही. चला आता निघतो आम्ही बारामतीकडे.
बारामतीला जाताना बघा इथं सोनार दादांपाशी थांबलो. तर दादांना त्या दिवशी मी सांगितलेलं की बदाम घेऊन जावा आणि घरी द्या म्हणून, ती जातो म्हणले होते पण गेलं नाही. कारण विचारू आपण या पुढं. का हो दादा काय झालं?
हो, दोन तीन दिवस पाऊस आणि हिन म्हणजे माझं मी कामात होतो
आता पाऊस
मटेरियल
जरा.
उघडलेला आठ दिवस झालं.
मटेरियल घरी नेलाय त्यांनी.
हा पाऊस उघडलेला आठ दिवस झालं.
हा हे पण छान आहे की. हा छान आहे
हा
हा, हे का नाही छान आहे, असाच आहे सेम, पण
गणपती.
हा असाच आहे.
छोटा लहान होता थोडा त्यातला.
हे असं काय होईल माहितीये का की ना लगेचच असं नाही का चावलं बिवलं तर तुटल,
हम्म.
लय मोठं, त्याच्यापेक्षा बारीक ते आहे ना,
आणि ही आहे ना ही नाही तुटायचं
हा हे गणपती पण आहे
ते बारीक
ही
चांगला.
हावाला
ही कसं नाही, आता ही काही चावणारी म एवढी लहान नाही ती,
हम्म.
नाही तरी पण ओमला ते बारीकच आहे ना,
आहे का नाही?
किती भरतोय हे बघा बरं.
इतकं काय कळतंय त्याला.
दिसायला भारी दिसतो असा.
हा आणि तर आता जाता जाता भावड्या पण होता आणि आम्ही पण आहे, शंभूसाठी मोबाईल घ्यायचा म्हणून आम्ही चाललो या.
ते ते लय मोठा आहे.
तर म्हणलं आता जाता जाता आहेत दादा तर बदामच घेऊन जावं आलोय. तर दादांनी तर काय पोस्ट नाही केला. नंतर आम्ही आल्यावर काय झालं तर चला बदाम बघायला चालले बघ
किती सहाशे द्या. एकदा करून बघा.
सात हजार आठशे वीस रुपयाला बसतो.
कोणचं घेतात
हा व्यवस्थित करून किती
म्हणजे
व्यवस्थित करून केले.
त्याला घासून फिसून काय.
घासून कमी करू. ग्रॅमपेक्षा जास्त वजन आहे त्याचं. काय सात सातशे पन्नास साडे सत्तावीसशे रुपये टाकला.
साडे सत्तावीसशे.
हा, पण त्याच्यापेक्षा मो म्हणजे जास्त वजन बी जास्त आहे आणि मोठा.
काय नाही ठेव माझ्या नावा मांडून ते वरचं.
हा, मग घ्या चला, माझं काय नाही होय. त्या दिवशी सांगितलं सात हजार सातशे पन्नास ला.
म्हणजे केवढ्याला बसतोय ती? ती केवढ्याला? सात हजार सातशे पन्नास.
जरा जास्त आहे वजन ना,
हा हा
दोघांना एकसारखं झालं असतं ना ते असतं तर.
त्याच्यापेक्षा जास्त आहे,
हा
थोडा मोठा होईल.
कानातले बाळे होईन की त्यात.
नाही त्याला सांगायचं मी वरचं पैसे टाकले
कानातले बाळे
हा.
तर मी मी
हा नाही
हा
जर पेमेंटला त्यांना पैसे देतो.
कोण कोण तात्या होईन ते काय म्हणायचंय तेव्हा?
नाही ग, जरी असं म्हणलं तरी
नाही नाही,
नाही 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 तसं नाही काय ते
इकडे बघा तुम्ही काय म्हणा, मला बी काय छोटा पसंत नाही
त्यात काय आहे, गणपती आहे
कोण.
तर तुम्ही
का ना
हा
टाकला, संपला विषय.
चांगलं आहे ते.
असाच आहे शेम, छोटा आहे फक्त.
सेम असा आहे, फक्त लहान आहे आणि मोठा आहे, एवढाच फरक आहे.
हा याच्या लेकरांना केलं ती ती काय म्हणत नाही, त्याच्या लेकरांना केलं हे काय म्हणत नाही, कोणाचंच काय नसतं या.
मी तर उलट आता दहा नऊ तारखेला येऊन ह्याच्या एक ग्रॅम मनी करून जाणार होतो.
हा
पंचवीस तारखेला पेमेंट झालं देणार. जर महिन्याला एक वस्तू करायची असं ठरवलंय, कारण गेल्या वेळे
बघा ही आपण ही म्हणत होतो
हा
ही केलं कडक
त्यावेळेस
मी मला पण नाही ना आवडला, हे नकोच म्हणलं ना मी पण.
केलं. गेल्या वेळेला काय
कसं आपलं काय
हा हा
मी कडक केलं, फक्त पाचशे रुपये ह्यांना दिलं, पेमेंट झालं सोडलं. आता गेल्या वेळेला काय केलं, पायातल्या दोघांना पट्ट्या केल्या, एक रुपया दिला नव्हता.
पायातलं नाही का त्या दिवशी लग्ना दिवशी, लग्ना दिवशी
पेमेंट झाले त्यांना दोन दिवस कॉल करत होतो, उचलत नाही. मी सोडलं परत त्याला. मग आता ह्या वेळेने पण काहीतरी करायचं, दहा एक हजाराचं गुंतवून ठेवायचं, त्याशिवाय राहतच नाही काय जवळ नडी आडीला ठेवाय.
चला आता घेतो बदाम निघतो.
कसा वाटला बदाम नक्की सांगा कमेंट करून.
हिजच माझ्याकडे दोन ग्रॅम किती मनी आहेत तुझे?
तीन ग्रॅम
तीन ग्रॅम मनी तर तिचं तीन
कमी
मी मला
ग्रॅम हा.
करायचं नाही, एक ग्रॅम एक ग्रॅम डिस्काउंट.
गंठेलसाठी मनी केलेलं याच्याकडे दिलं, मोडून टाकलं.
तर मला काय करायचंय, जर महिन्याला एक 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 ग्रॅम करून आहे ना साठवायचं. आणि काय होतं, पेमेंट झाले की समजा हिशोब हिशोब असतो इकडे बघा, हिशोब कसा,
गंठेलसाठी मनी द्या चांगला.
कालच आमचा विषय झाला,
हा.
सत्तावीस तारखेला ह्यांना एवढं द्यायचं, बीसीचा हप्ता एवढं, रूम भाडं एवढं, ही वाटून ठेवलेलं असतं, शिल्लक राहत नाही आणि द्यायलाच लागतात ते,
प्लॅन झालेला सगळं.
मी ना मनी केलं मला गंठेलसाठी असं मी कधी विषयी ना त्याच्याकडे दिलेलं जवळ सात आठ महिने होऊन गेलं असेल, पण मी कधी नाव काढलं नव्हतं आणि विषय काढला नव्हता की माझं मनी आहे तर देईन घेईन म्हणून काय नाही, त्यानेच नाव काढलं, त्यानेच विषय काढला.
ती खर्चून जमत नाही. मग असं अगोदर काहीतरी घेतलं ना पैसे शिल्लक राहतात. आता तर नाही काय केलं, ही पण नाही घेतलं, पैसे सत्तावीसशे रुपये जाणार नाही, पण ध्यानात आहे की तुम्हाला सोडायचं, सोडणारच असं असतं.
हाय त्याच्याकडे <laughs> करायचं म्हणतं या
नाही दा- म्या
म्हणजे तुम होय ताई, तुमच्या मनाचं शिल्लक आपलं त्यांच्या ध्यानात आहे म्हणायचं.
गंठेलसाठी दुसरं पण मी केलेत ना याच्यामध्ये असतात ना. ध्यानात आहे की इथं आहे ना, इथले चार म्हणे आहेत ना, हे पण मी करून ठेवले, ज्या याच्यामध्ये घालायचं असतात ना ती पण करून ठेवले तर, आणि साईडचं पण केलेत.
जर महिन्यात थोडं थोडं आता ह्या महिन्यात बिल चालू आहे, तिला जवळजवळ लाख रुपये निघणार आहे, मला ऐंशी हजार निघणार, पांड्याला जवळजवळ चार लाख निघणार.
फक्त ना आता या शिपल्या बनवायचे तर आणि मग झाला पूर्ण घंटेल
हा, म्हणून करायचं या
निघणार आहे.
तयार सोन्याचा. पण असं वाटतं की नाही का डाग घालून कुठं कुणाला दाखवायचंय
येणार आहे येईल त्या पंचवीस तारखेला एवढं पेमेंट संध्याकाळ व्हिडिओ करतोय चांगला.
स्वीटीचं चालू झालं, स्वीटा पण चांगला व्हिडिओ चालू लागला.
किंवा डागाच्या सावलीला थोडीच बसायचंय, तेव्हा जी आपल्या महत्वाच्या गरजेच्या वस्तू आहेत
सुट्टीला सुट्टीचा इथं
तुम्ही ह्याच्या परत आणलं नाही काय की म्हणजे जे आपण ते
ती घेणं महत्वाचं आहे. आता स्वीटीचं लग्न झालं, भैयाचा नाद चाललाय बऱ्याच दिवस झालं, मला मोबाईल पाहिजे मोबाईल, चार पाच महिने झालं.
काय विशेष तुम्हाला दोन्ही व्हिडिओ सगळ्यांना सगळं
मग त्याचा एकदाच नाद पुरा करू म्हणलं.
चांगलं मोठा आहे.
हे तुम्हाला मला हे व्हिडिओ सांगता येईल, माझी चर्चा होईल जरा, म्हणजे आपली काही चूक नसताना आपली चर्चा होईल.
त्याच्यापाशी आहेत काय त्यांनी ॲडव्हर्टाईज केलेलं त्याचे पैसे दहा पंधरा हजार रुपये, माझ्यापासलं दहा हजार रुपये भरायचं, पंचवीस हजार डाऊन पेमेंट करायचं है ना, आणि बाकीचं मग हप्ते भरायच्यात.
इथं मग काय करणार,
तर असा मोबाईल घ्यायचा आहे. तर ती स्वतः त्याचा चॅनल आहे, ती त्याच्यावरती काम करणार आणि त्याचं ते हप्ते फेडणार.
पुढल्या आठवड्यामध्ये येऊन पेमेंट एक आठवडा कमी असताना यायचं, सात आठ हजार तात्या करायचं जायचं,
ज्यावेळेस नाही त्याच्याकडे व्हायचं त्यावेळेस आम्ही आहेतच आहे का नाही, मामा आहे,
मग काय.
इकडं सोडलं ही वस्तू शिल्लक राहणार
<laughs> मामाला ताप नाही द्यायचा पण हा आम्ही आहे तर तुझं तू करायचं, शाळा बघत बघत.
हम्म.
पण काय गरज नाही मी म्हणती, पण तुझा नाद आहे, जास्त टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे तर भरायला हप्ता, तू शाळेकडे लक्ष द्या. <laughs> चला बघू आता यांचं काय चाललंय
आता म्हणजे दोन गुंठ जागा देऊ असं म्हणजे असं पद्धतीने
चाललंय यांचं. तर चला असू द्या. इथली अंगठी मला जी आवडली होती ना ती अंगठी गायब झाली, अंगठी नाही आता, मागच्याच घ्यायची होती म्हटलं नंतर घेता येईल, तर नाही असं नाही.
मी काल
त्याला बॅटून कोण देत,
चला बाय बाय. काय पिवड्या काय काय म्हणते काय, ओ तसं करतो वय बाळ, हा कसं करत <laughs>
बाळ बाळ कसं करतं बाळ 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 अयो काही नको नको नको
तात्या कुठे या
त्याला बदाम दाखवला.
दाखवला काय म्हणला?
चांगलं सोनं लय महाग झालं.
हा कसं ग्रॅम आहे आपण विचारलंच नाही.
शहाण्णव
शहाण्णव दहाकड गेलं की मग.
गप म्हणा जायचे गप
नऊ हजार सहाशे
हा
जायचे गप जरा गप चुप कर मग चुप कर चुप म्हण चुप चुप जायचे
दहा हजार कड गेलं की चारशेच कमी.
गप
चुप.
तर
आठ हजाराचा बदाम
चुप म्हणा.
आता आलोय बघा आम्ही घरी.
सीपी आमटी गरम कर बरं.
चुप म्हणा.
शिपी आमटी आणले येताना आम्ही.
चुप.
<laughs> तर आता शिपी आमटी आणि भाकरी मस्त असं जेवण करायचं, मग मोबाईल घ्यायला निघायचंय. तर मोबाईलचा व्हिडिओ दुसरा घेऊ आम्ही आणि कसला मोबाईल कसा भेटतोय ती नक्कीच बघा तुम्ही. हाय ना पिलू?
हम्म,
हा फ्रेश व्हा मग.
अयो.
काय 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 करते या?
कानात कुर करते.
होय खरं काय नाव ठेवते काय मामाचं? हा
कुर करते कुर.
प्रियंकाचा फोन आलता काय?
चल मग यायचं खाल्लं घरी.
हा चला जेवण करायचंय की, जेवण करून जाऊ की.
चल हे जेवण हे करा. हा आता ते पण आहे की आमटी अजून. चल की खाल्ल्या घरी. तिने बाजरे भाकरी केल्या दाजी, हिने केल्यात का इथे?
होय.
हिने पण केलंय ते मध्ये भात केलाय, भाजी केली, ही केलंय ती केलंय.
हा, बाजरे भाकरी. पूजा, बाजरी भाकरी केल्यात का
हे चाललंय मामा भाचीचं. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते
तिला वाकडं
दाजी?
बघू.
हा.
जेवारीच्या भाकरी केल्या तिने.
होय.
हा, चला मग हे पांडू जेवण हे.